लक्ष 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 लक्ष.
रामेश्वर नाईक यांचा सोशल इम्पॅक्ट समिट C S R दोन हजार पंचवीसमध्ये गौरव. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांना टाइम्स ऑफ इंडिया ग्रुप तर्फे आयोजित सोशल इम्पॅक्ट समिट C S R दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमात स्पीकर म्हणून सन्मानपूर्वक आमंत्रित करण्यात आले. हा कार्यक्रम मुंबईतील ताज लँड्स एंड वांद्रे येथे अत्यंत प्रतिष्ठेच्या वातावरणात पार पडला. या विशेष प्रसंगी रामेश्वर भाऊ नाईक यांनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रभावी कार्यपद्धती, सामाजिक क्षेत्रातील यशस्वी उपक्रम तसेच भविष्यातील योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यांच्या सखोल अभ्यासपूर्ण सादरीकरणामुळे उपस्थितांनी विशेष प्रेरणा घेतली. या शिखर परिषदमध्ये देशभरातून अनेक दिग्गज उद्योगपती, नामवंत डॉक्टर्स, सी एस आर क्षेत्रातील प्रमुख अधिकारी तसेच प्रभावी एन जी ओ प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे या परिषदेला राष्ट्रीय स्तरावर मोठे महत्त्व लाभले. लबान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगुले नाईक यांनी देखील रामेश्वर भाऊ नाईक यांचे हार्दिक अभिनंदन केलं. त्यांनी सामाजिक क्षेत्रात उभारलेला आदर्श आणि समर्पित कार्यशैलीचा सर्वांनाच अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार संघाच्या वतीनं काढण्यात आले. रामेश्वर भाऊ नाईक यांचे हे यश केवळ वैयक्तिक नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रासाठीही एक गौरवाची बाब आहे. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.